सातवा वेतन आयोग लागू व्हावा, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करावी, पदोन्नती मिळावी अशा विविध 11 मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य नगरपरिषद संवर्ग अधिकारी संघटनेनं बेमुदत संपाचा इशारा दिलाय. या राज्यव्यापी आंदोलनात सहभागी होत इचलकरंजी महापालिकेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी धरणं आंदोलन केलं. या आंदोलनाला विविध कामगार संघटनांनी पाठिंबा दिला.
नगर परिषद किंवा नगरपंचायतीमधील 2005 नंतरच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अजूनही राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू झालेली नाही. तसंच जुनी पेन्शन योजनाही बंद आहे. त्यामुळं महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेनं जुनी पेन्शन योजना लागू करावी यासह विविध मागण्या केल्या आहेत. या मागण्यांसाठी 29 ऑगस्टपासून राज्यातील नगर परिषद कर्मचारी बेमुदत संपावर जातील असा इशारा देण्यात आला होता. या आंदोलनात सहभागी होत आज इचलकरंजी महापालिकेतील अधिकाऱ्यांनी धरणं आंदोलन करून घोषणाबाजी केली. यावेळी सुभाष मालपाणी, धनंजय पळसुले, शंकर अगसर यांच्यासह विविध कामगार संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन पाठिंबा जाहीर केला.